नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की हॉलमध्ये रोहिणी आणि नैना बसलेले असतात. रजनी आबांना काय हवं नको ते पाहत असते. इतक्यात राहुल तिकडून येतो आणि राहुल रजनीची इंटरव्ह्यू घेतल्यासारखं थट्टा करत असतो आणि रजनीला म्हणतो की गुड मॉर्निंग सासूबाई, म्हणजे आज काय आहे तुमचं सासूबाई म्हणून आजचा पहिला दिवस आहे ना, तर कसं वाटतंय तुम्हाला, असं म्हणत तो रजनीची थट्टा करत असतो. रजनी म्हणते काय रे राहुल, माझी थट्टा करतोयस का? तो म्हणतो अगं मामी it's okay. अगं मामी तू अद्वैतला कुठे पाहिलेस का? कारण मी औषधं द्यायला गेलो होतो तर तो तिथे रूममध्ये नव्हता. रजनी म्हणते अरे हो का, घरातच असेल तो, बाहेर जाताना तर मी पाहिलेलं नाही आहे त्याला, येईल ना तो थोड्या वेळात, असं म्हणत रजनी किचनमध्ये अनामिकाला हेल्प करण्यासाठी गेलेली असते. त्यानंतर राहुल म्हणतो ठीक आहे सासूबाई, काही प्रॉब्लेम नाही, असं म्हणत पुन्हा त्याने थट्टा करत तो रोहिणीजवळ येऊन बसलेला असतो आणि तिथे आल्यानंतर तो म्हणतो मम्मा आपण जे औषध अद्वैतला देणार आहे ना ते औषध माझ्या खिशामध्ये आहे आणि दोन्ही औषधांची नावं सारखीच आहेत, फक्त एमच्या ऐवजी मी ए केलेला आहे त्या बॉटलवरती. रोहिणी म्हणते अरे गरज नाही आहे, गरज नाही यायची, कारण सरोजच्या नजरेत जर पडलं तर काही खरं नाही. इतक्यात सरोज आबांना म्हणत असते आबा एक मीटिंग आहे तर मी मीटिंगसाठी जाऊन येणार आहे. इतक्यात आबा म्हणतात ठीक आहे तू मीटिंगला जाऊन ये. ती इकडे येते, तिला टेबलवरती ठेवलेली अद्वैतची औषधं दिसतात आणि ती म्हणते की ही तर अद्वैतची औषधं आहेत ना टेबलवरती. त्यानंतर ती म्हणते की राहुल अरे तू अद्वैतला औषधं दिली नाहीत का? राहुलला हळूच म्हणते की रोहिणी म्हणते बघितलं ना हिचं कसं लक्ष असतं घरात, सगळीकडे हिचं लक्ष असतं, अद्वैतच्या गोष्टींवरती तर सरोजचं खूप जास्त लक्ष असतं, राहुल तू स्वतःला सांभाळ, असं रोहिणी हळूच त्याच्या कानामध्ये म्हणते. आणि सरोजला राहुल सांगत असतो की अगं मामी ही सगळी औषधं मीच आणली आहेत, परंतु ही औषधं मी द्यायला गेलो होतो परंतु तो रूममध्ये नाही आहे, त्याने दारच उघडले नाही आहे, पण तू काळजी करू नको, मी नक्की त्याला ही औषधं देतो. सरोज म्हणते की ठीक आहे काही प्रॉब्लेम नाही, परंतु नक्की आठवणीने त्याला औषधं दे हां, तसंही कालचा त्याचा डोस मिस झालेला आहे, यानंतर असं व्हायला नको आहे, असं ती म्हणत असते. राहुल म्हणतो हो मामी तू अजिबात काळजी करू नको. सरोज आता तिथून निघून गेलेली असते. आबा सरोजला सांगतात की सरोज आज जरा घरी लवकर ये, कारण या जोडप्यांची आज पूजा आहे घरामध्ये. सरोज सांगते की हो आबा काळजी करू नका, मी लवकरात लवकर घरी येईल.